हम सब एक है। हमारी यूनियन, हमारी यूनियन, हम सब एक है। हम सब एक है।
1 रुपयाचा कढीपत्ता. अरे, 1 रुपयाचा कढीपत्ता. हम सब एक है। हम सब एक है। हमारी युनियन, हमारी युनियन.
कोण म्हणतं देत नाही? एकच नारा, एकच नारा.
राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी व कर्मचारी संघटना एकत्रीकरण समिती महाराष्ट्र धुळेच्या वतीने दिनांक 19 ऑगस्टपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरूच. आजपासून आझाद मैदान येथे राज्यव्यापी आंदोलनाला सुरुवात. मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत संघटना आंदोलन सुरूच ठेवणार, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची प्रतिक्रिया. गेल्या 19 ऑगस्टपासून संघटनेच्या वतीने बेमुदत कामबंद आंदोलन सुरू असून आजपासून आझाद मैदान या ठिकाणी देखील राज्यव्यापी आंदोलनाला सुरुवात झाली आहे. समायोजन, वेतनवाढ, समान काम समान वेतन, 2024च्या शासन परिपत्रकाची अंमलबजावणी, न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी या संघटनेच्या प्रमुख मागण्या आहेत. जोपर्यंत या मागण्यांची अंमलबजावणी शासन करणार नाही तोपर्यंत बेमुदत काम बंद आंदोलन सुरूच राहणार असा ठाम निर्धार संघटनेने केला आहे. आमच्या प्रतिनिधीशी बोलताना संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
मी रीता शांताराम भांडारकर, NHM अंतर्गत धुळे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व आज करत आहे, कारण की आमचे जे काही कर्मचारी आहेत, आम्ही 19 तारखेपासून इथे जिल्ह्याला संप करत आहोत आणि आमचे जे कर्मचारी आहेत, आमच्यातले काही टोटल 700 ते 800 कर्मचारी आहेत आणि ते आम्ही बाकीचे आमचे कर्मचारी आझाद मैदानावर गेलेले आहेत. आमचा पुढचं जे आजपर्यंत ज्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आणि आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही आमच्या सगळ्या मागण्या, पहिली मेन मागणी आहे की समायोजन, ज्यांनी तो निर्णय शासन निर्णय काढलेला होता आणि तो आजपर्यंत तो फक्त 2 केडरला त्यांनी ऑर्डर्स दिलेल्या आहेत, पण त्यांचंही पेमेंट अजून झालेलं नाही आणि आमचे बाकीचे जे केडर्स आहे त्यांनाही आजपर्यंत ऑर्डर मिळालेल्या नाही आहे. शासन शब्द देऊन सुद्धा तो शब्द विसरलेला आहे, म्हणून त्यांना पुन्हा आठवण करून देण्यासाठी आणि आमच्या इतरही जे कर्मचारी आहेत, समान काम समान वेतन, नंतर बदली धोरण आणि समायोजन असेच इतर ज्या मागण्या आहेत त्याच्यासाठी आम्ही इथे संप करत आहोत. धन्यवाद.
आम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत असलेले, NHM अंतर्गत असलेले कर्मचारी सर्वजण आज 23 दिवस आहे आंदोलनाला बसलेलो आहे. तर आम्हाला कायम करण्याचा कोर्टाने देखील न्याय दिलेला आहे, परंतु आज शासन देखील दुर्लक्ष करत आहे. आज आमच्यातले हजारो कर्मचारी, राज्यातले सर्व कर्मचारी आज आझाद मैदान मुंबई येथे देखील गेलेले आहेत. राज्य पातळीवर व जिल्हा पातळीवर देखील आमचे आंदोलन चालू आहे. तरी देखील आमच्याकडे शासनाने पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. कोर्टाचा आदेश अजूनही मानलेला नाही किंवा GR देखील काढलेला आहे, तरी देखील अजून आम्हाला परमनंट केलेलं नाही. म्हणून आम्ही हे आंदोलन करत आहोत.